गगनबावडा तालुक्यात पावसानं धुवाधार सुरुवात केली आहे. त्यामुळे जनजीवन विस्कळीत झालं असून तालुक्यातील टेकवाडी गावाला पुराचा वेढा पडलाय. मांडुकली, शेणवडे, सांगशी, रेव्याची वाडी इथले बंधारे पाण्याखाली गेलेत. तालुक्यात 1 जून ते आज अखेर 2244 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. गुरुवारी रात्रीपासून गगनबावडा तालुक्यात सोसाट्याच्या वाऱ्यासह मुसळधार पाऊस होत असल्यानं सर्वत्र पाणीच पाणी झालंय. तालुक्यातील वेसरफ आणि कोदे तलाव पूर्ण क्षमतेनं भरून ओसंडून वाहू लागलेत. आज सकाळी 8 वाजता संपलेल्या 24 तासात गगनबावडा तालुक्यात 198 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. तर 1 जून ते आज अखेर 2244 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. तालुक्यातील टेकवाडी गावाला पुराचा वेढा पडलाय. तर मांडुकली, शेणवडे, सांगशी, रेव्याची वाडी इथले बंधारे पाण्याखाली गेलेत. तालुक्यातील कुंभी, रुपणी, सरस्वती, धामणी या नद्यांच्या पाणी पातळीत झपाट्यानं वाढ होत असून तालुक्यातील नद्या नाले दुथडी भरून वाहू लागलेत. तालुक्यात पावसाचा जोर असल्यानं नदीचं पाणी पात्राबाहेर पडण्याची शक्यता आहे.